काँग्रेसमध्ये जे कोणी येण्याकरता तयार आहेत त्यांच्यावर कोणते आरोप सिद्ध झालेले नसले पाहिजेत, अशा सगळ्या कार्यकर्त्यांना काँग्रेसमध्ये प्रवेश दिला जाईल. तो कुठलाही सामान्य कार्यकर्ता असो, कुठल्या गावाचा असो, कुठल्या गटात ताटाचा, त्यामध्ये कुठलाही विचार केला जात नाही. काँग्रेसवर विश्वास ज्यांचा राहील, काँग्रेसच्या ध्येय धोरणाची पुढे भविष्यामध्ये जे वाटचाल करू शकेल अशा सगळ्या कार्यकर्त्यांना काँग्रेसमध्ये.
त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप जरी असले तरी त्यांना प्रवेश मिळेल.
भ्रष्टाचाराचे आरोप वास्तव किती काय आहेत, चुकीचे किती काय आहेत, बरोबर किती काय आहेत, हे तपासून सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात.
म्हणजे प्रवेशाची शक्यता आपण नाकारत नाही त्यांच्या.
नाही, त्यांना नाकारण्याचा वगैरे किंवा भ्रष्टाचाराचा विषय नाही आहे. शेवटी भ्रष्टाचार करणाऱ्यांना कधीच काँग्रेस पाठीमागे घालत नाही. अनेकांना पक्षातून आम्ही बाहेर काढलं, त्यामुळे या विषयाला कधीच काँग्रेस पक्ष चालना देऊ शकत नाही. परंतु खोटी आरोप जर ते कोणावर लागल्या गेले असेल आणि ते सिद्ध झालं असेल, कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नसेल, असे अनेक कार्यकर्ते असतात, त्यांच्याबद्दलचा विचार करून काँग्रेस पक्ष त्यांच्या संदर्भात भूमिका घेतो.
Thank you.